नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. The Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited, Mumbai यांच्या अंतर्गत जी पी पारसिक सहकारी बँक लिमिटेडची भरती परीक्षा घेण्यात येणार आहे. एकूण सत्तर ज्युनियर ऑफिसर ट्रेनी लिपिक पदासाठीच्या एकूण सत्तर जागांसाठीची ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. विस्तारित जाहिरात पाहू शकता. जी पी पारसिक सहकारी बँक ठाणे यांच्या अंतर्गत लीडिंग मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेसाठीची ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. यामध्ये लास्ट डेट आहे टाईम ऑफ पेमेंट एक्झाम फीजसाठी पाहू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. Date of downloading exam admit card, परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी अधिकृत जी माहिती आहे अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. परीक्षा जी आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाईल. इंटरव्ह्यूसाठीची पुढची जी वेळापत्रक आहे हे नंतर परीक्षेच्या नंतर जाहीर केले जाईल. इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्समध्ये परीक्षेची ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे या संदर्भातली विस्तारित माहिती जाहीर करण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख आहे. त्याचबरोबर पर शैक्षणिक पात्रता पाहू शकता, ज्युनियर ऑफिसर ट्रेनी या पदासाठीचे एकूण सत्तर वॅकंट पोस्ट आहेत, सत्तर जागा. ठिकाण आहे मुंबई, नवी मुंबई, रायगड, ठाणे, पुणे, कोल्हापूर, नागपूर आहे, इचलकरंजी, सांगली, नाशिक, महाराष्ट्र स्टेट आणि मानपुसा, मडगाव, गोवा स्टेट, बेलगावी, निपाणी आणि कर्नाटका स्टेटसाठीचे आहेत. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता आहे degree from recognized university in disciplines such as B Com आहे, B Com honours, B B A, B B M, B A F, B P M आहे, B B I, B M S, B economics, B B S, which includes subject related to banking, insurance and cooperative cooperation and B S C I T, B F computer, B C A with first class. Minimum qualification check केलं जाऊ शकतं. रेग्युलर युनिव्हर्सिटीसाठीचं अनुभव जो आहे फ्रेशर्स अप्लाय करू शकतात. One or two year experience in bank, credit societies, in other financial institution यांना प्राधान्य असेल. त्याचबरोबर इथे पाहू शकता वयाची पात्रता आहे अठरा ते तीस वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. त्याच्याबरोबरच इतर जे शैक्षणिक कोर्सेस आहेत हे कोर्स केलेले आहेत यांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर कम्प्युटर नॉलेज ऑफ लँग्वेज, भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश येणे आवश्यक आहे. सॅलरी जी आहे कन्सल्टेटेड पे आहे पंधरा हजार प्रतिमहा.
ऑफलाईन एक्झाम घेतली जाईल परीक्षेसाठीची आणि याचा सिलेबस याबद्दलची माहितीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यानंतर इंटरव्ह्यू मुलाखत घेतली जाईल आणि मुलाखतीच्या आधारे उमेदवारांची अंतिम निवड यादी जाहीर केली जाईल. परीक्षेची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा असणार आहे. परीक्षेचं ठिकाणसुद्धा कळवलं जाईल. परीक्षेचे शुल्क पाहू शकता नऊशे पन्नास रुपये, अठरा टक्के जी एस टी म्हणजेच अकरा एक अकराशे एकवीस रुपये इतकं परीक्षेचं शुल्क आहे, जे ऑनलाईन पद्धतीने भरलं जाऊ शकतं. अधिकृत संकेतस्थळावर इथे क्लिक here to रजिस्टरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. इथे नोटिफिकेशनचं ऑप्शन आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता क्लिक here to रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तो अर्ज आहे तो अर्ज अशा अशा पद्धतीने भरू शकता. इथे आधार नंबर, तुमचा आधार नंबर, नाव आहे, लास्ट नेम या पद्धतीने सगळे डिटेल्स फिल आउट करून तुमची पात्रता इत्यादीबाबतची माहिती यामध्ये सबमिट करून ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने जी पी पारसिक सहकारी बँक लिमिटेडसाठीची जी भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.